निष्काळजीपणामुळे पडलेली सिगारेटची ठिणगी आणि सात टॉवर्स जळाले. तारीख सव्वीस नोव्हेंबर. हाँगकाँगच्या TaiPo जिल्ह्यातल्या वांग फुंग कोर्ट या बत्तीस मजली इमारतीचं रिनोव्हेशन सुरू होतं. त्याचवेळी रिनोव्हेशन दरम्यान बिल्डिंगच्या स्कॅफोल्डिंगला अचानक आग लागली आणि ही आग बघता बघता इतकी पसरली की सात टॉवर्स आगीच्या विळख्यात सापडले. प्राथमिक तपासानुसार आग लागण्यामागचं कारण म्हणजे तिथे काम करणाऱ्या कामगारांच्या सिगरेटची ठिणगी, जी पेंट थिनर किंवा सॉल्व्हंट्समध्ये पडली आणि आग लागली. पण ही आग खिडक्यांवरच्या स्वस्त स्टायरोफोम बोर्ड्स आणि फायरप्रूफ नसलेल्या ग्रीन नेटमुळे आणखीनच पसरली. म्हणजे जितकी चूक कामगारांच्या निष्काळजीपणाची होती तितकीच कॉन्ट्रॅक्टर कंपनीचीही. या सात टॉवर्सना लागलेल्या आगीत चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झालाय, ज्यात एका फायर फायटरचाही समावेश आहे. आग इतकी भयंकर की दोनशे एकोणऐंशी लोक अजूनही बेपत्ता आहेत. आगीत होरपळलेले बहुतेक पासष्ट वर्षांपुढील वयोवृद्ध होते, ज्यांना वेळेवर खाली पळताही आलं नाही. पोलिसांनी सत्तावीस नोव्हेंबरच्या पहाटे कन्स्ट्रक्शन कंपनीच्या तीन बड्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला असून बचाव कार्य आणि पुढील तपास सुरू आहे.